आपण पाहतात Adarsh Bharat twenty four news. Khapa Parshivni मार्गावरील खापा येथून जवळच असलेल्या डफाई किरणापूर फाटा येथील मॅग्नीज प्रॉडक्ट कॉर्पोरेशन या कंपनीत रविवार चोवीस ऑगस्टला पहाटे पाच वाजताच्या सुमारास काम करत असताना कन्व्हेअर बेल्टमध्ये अटकून एका अल्पवयीन मजुराचा दुर्दैवी मृत्यू झाला. मृताचे नाव गणेश अशोक डोनारकर, वय सतरा वर्षे, राहणार कानादेवी टेकाडी, तालुका पारशिवनी असे आहे. गणेश मागील पंधरा दिवसापासून संबंधित कंपनीत काम करीत होता. घरच्या आर्थिक परिस्थितीमुळे हालाकीचे असल्यामुळे त्याने कुटुंबाला आधार देण्यासाठी काम सुरू केले होते. शनिवारी रात्रीच्या पाळीत काम करीत असताना पहाटे पाचच्या सुमारास त्याचा हात कन्व्हेअर बेल्टमध्ये अटकला. सहकाऱ्यांनी तात्काळ प्रयत्न करून त्याला बाहेर काढले व गंभीर अवस्थेत सावनेर येथील एका खाजगी रुग्णालयात दाखल केले. प्रकृती गंभीर असल्याने त्याला तात्काळ नागपूर येथील मेयो शासकीय रुग्णालयात हलविण्यात आले. मात्र डॉक्टरांनी त्याला मृत घोषित केले. खापा पोलीस घटनास्थळी दाखल होऊन पंचनामा केला व खापा पोलिसांनी पोलीस स्टेशनला गुन्हा नोंद केला. या प्रकरणी पुढील तपास खापा पोलीस ठाण्याचे ठाणेदार किशोर बुजाडे करीत आहे. बालकामगारांना कंपनीत कसे काय कामावर ठेवण्यात येते, हे नियमाचे उल्लंघन आहे. याबाबतीत ही चौकशी होणे गरजेचे असल्याचे काही नागरिकांनी सं संतप्त याबाबत प्रतिक्रिया व्यक्त केल्या. शवविच्छेदनानंतर मृतदेह पुन्हा कंपनी परिसरात आणण्यात आला. कंपनी प्रशासनाने मदतीचे आश्वासन दिले, परंतु नातेवाईक व गावकऱ्यांचे समाधान न झाल्याने मृतदेह जवळपास दीड तास ॲम्ब्युलन्समध्ये कंपनीच्या आवारात ठेवण्यात आला होता. कायदा सुव्यवस्थेचा प्रश्न निर्माण होऊ नये म्हणून खापा ठाण्याचे ठाणेदार किशोर बुजाडे आपल्या पथकासह घटनास्थळी उपस्थित होते. या परिस्थितीनंतर कंपनीचे मालक अजय खंडेलवाल यांनी आपल्या व्यवस्थापकामार्फत मृतकाच्या कुटुंबियांना दहा लाख रुपयाचा धनादेश प्रदान केला. त्यानंतर गावकऱ्यांनी शांततेत मृतदेह अंत्यसंस्कारासाठी टेकाडी येथे नेला. Adarsh Bharat twenty four news किशोर कनवी, सावनेर, नागपूर.
ताज्या बातम्या आणि घडामोडीसाठी पाहत राहा Adarsh Bharat twenty four news चॅनलला. लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा.